Hello friends, welcome back to Fashion and Style. मैत्रिणींनो, सध्या अशा सायली साड्या नेसण्याचा खूपच ट्रेंड सुरू आहे. सध्या मीनाकरी डिझाईन खूपच ट्रेंडमध्ये आहे. दागिन्यांमध्ये असो किंवा कपड्यांमध्ये, सर्वांमध्येच आपल्याला मीनाकरी डिझाईन पाहायला मिळते. तर या साडीवर देखील मीनाकरी डिझाईन केलेली आहे आणि जरी आणि मीनाकरी वर्क यांचं साडीवर डिझाईन केलेलं आहे. या साडीला जरीची मीनाकरी बॉर्डर दिलेली आहे. या साडीसोबत विस्कॉस जॉर्जेट फॅब्रिकचा ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे आणि ब्लाऊज पीसवर देखील मीनाकरी डिझाईन केलेली आहे. या साडीची प्राईज आहे 1550 रुपये. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सुखदा साडीची लेटेस्ट डिझाईन पाहिली, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन पाहू शकता. ती साडीसुद्धा तुम्हाला खूप आवडेल. या क्लासी साडीमध्ये चार सुंदर कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. ही साडी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा.